दादा, तुमच्या हत्येचा कट रचून जीव मारण्याची धमकी देणाऱ्या दोन व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी सुरू आहे आणि या चौकशीत अत्यंत गंभीर प्रकार उघड होताना दिसत आहेत. नेमके काय घडले आणि कशामुळे हा हत्याकांडाचा कट रचण्यात आला याची नेमकी माहिती तुम्हाला मिळाली आहे का? यावर दादा म्हणाले, त्यात काय गंभीर खुलासे झाले याची मला माहिती नाही. ते तपास आणि चौकशीचा भाग आहे. जालना जिल्ह्याचे एस पी साहेब यात पूर्ण लक्ष घालतील आणि खोलवर जाऊन तपास करतील याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. मला धमकी दिली नाही, एवढी आणखी धमकी देणारी अवलाद पैदा होऊ शकत नाही. पण एक गोष्ट सत्य आहे की हे खूप मोठे षडयंत्र आणि कट रचले गेले. त्याला खुनाचा किंवा पातकाचा काय म्हणावे? एका नीचवृत्तीने हा कट रचला आणि घाट घातला. असल्या पैदशीला मी नाहीत. पण बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, तू जरी नेता असशील तरी चुकीच्या ठिकाणी हात टाकलास. आता हे तू विसरून गेलास. तू तुझे आयुष्य जगवायला पाहिजे होते, करिअर करायला पाहिजे होते. तुझी पद्धत कशीही असो, पण तू लोकांना काय केलंय ते दुसरीकडे करायला गेलास तर तुला सुट्टी मिळत नाही. हे काही करायला नको होते. पण एक सांगतो, याच्यातून मी आता यावर सविस्तर सकाळी आठ वाजता बोलणार. मी जरा ऐकतोय. मी तुमच्याशी फक्त एवढ्यासाठी बोललो की मराठा बांधवांची अंतरवालीला गर्दी व्हायला लागली, कारण घटनाच खूप गंभीर आहे. करणाऱ्यापेक्षा करून घेणाऱ्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय आणि चुकीच्या ठिकाणी हात घातलाय. तुला आणखी माहीत नाही, मी सुद्धा पाणी पाजू शकतो. मी क्षत्रिय कुळात वाढलोय, सहा कोटी मराठ्यांच्या लेकरांसाठी झगतोय. जो माणूस घरूनच कपाळाचे कुंकू पुसून येतो, समाजासाठी रक्त जाळून समाज मोठा करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायलाही भीती नाही, तो खरा क्षत्रिय मराठा. मी ध्यानात ठेवू. फक्त माझे समाजाला आव्हान आहे की तुम्ही शांत राहा. मी यांची पाठ पुरवायला खंबीर आहे. हे असले धुडके किती येतात आणि किती जातील. असल्या खरकट्या पैदशीला आम्ही बडवे बांधतो. त्यामुळे समाज खूप मायेमुळे, प्रेमामुळे त्यांना दम धरायला लागला नाही. अंतरवालीला प्रचंड गर्दी करायला लागली. त्यामुळे आपण शांत राहा, मी व्यवस्थित आहे. एवढी टपरी नाही कोणाची ही गोष्ट करायची. आणि करणाऱ्या त्या नेत्याला सुद्धा लक्षात ठेव, इथून पाठीमागे काय केले कोणाला कळले नाही, तिथून पुढे तू काय करणार हे कोणाला कळले नाही. तू आयुष्यातली पहिली वेळ असली तरी करायच्या आधी तुझे सगळे नेटवर्क, तो टोळी काय जे असेल ते, गँगवार टांगवार काय असेल त्याला आम्ही भेदलो आहे. आणि करण्याच्या आधी आम्हाला माहिती झाली याचा अर्थ तू समजून घे. आमचे सुद्धा हात खूप लांब आहेत, आम्ही कच्चे नाही. आणि याच्यावर फडणीस साहेब गांभीर्याने लक्ष ठेवतील. कसल्या कामात आदेश देतील फडणीस साहेब, कसल्या चौकशीला, आता याच्यात सुद्धा गांभीर्याने लक्ष घालून आदेश देतील. हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता शेवट करतील फडणीस साहेब, हे सुद्धा खात्री आहे. बघूया आता पुढे काय. तुमच्या ताब्यात घेतलेले यात तुमचा एक जुना सहकारी आहे का? कारण सहकारीच विरोधात जाऊन असे करू शकतो. यावर दादा म्हणाले, मला बाकीचे काही माहीत नाही. मला फक्त एवढेच माहिती आहे, करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असेल नसेल आता ते सगळे पोलीस बघतील. ही खूप मोठी साखळी आहे, लहान नाही. तुम्हाला वाटते इतके साधे आहे? गंभीर प्रकरण आहे, खूप मोठा डाव आणि कट आहे. हे काय एक दोन असे नाही, ही खूप मोठी साखळी आहे.
त्यांचे कामच आहे, एखादा जर शरण नाही आला तर त्याला बदनाम करा. मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषद घ्यायला लावा, कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला लावा, कोणाला खोट्या रेकॉर्डिंग तयार करायला लावा, ते टाक. पण स्वच्छ मनाने सच्चा मराठा समाजासाठी काम केले, प्रामाणिक केले, म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचे, खोटाने करायचे, पण कधीच यशस्वी होणार नाही. आणि ही नियतीला मान्य नाही की तुम्ही चांगले काम करणाऱ्याला अशा स्वरूपाचे बदनाम करा. समाज माझा एवढा येडा नाही की तुम्ही खोटे नाटे आरोप करणार किंवा खोटे नाटे हे करणार. यांना काही सापडे ना तसे ते ते काही सापडे ना बाकीचे. मग शेवटी ते काय म्हणतात ना, खून, घात, घातपात, हत्या, काय म्हणते त्याला. याच्यावर आलेल्या आंतरवाडीमध्ये नऊ दहा उपोषणे झाली आणि या दरम्यान तुमच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या, ठिकाणी भाषणे झाली, त्यात तुम्ही असे आरोप केले की माझ्या जीवाला धोका आहे, कट रचला जाऊ शकतो आणि अशाच प्रकारचा एक कट आता हा उघडकीस आलेला आहे. यातून काही सांगायचे आहे का? अगोदर जे तुम्ही बोललात ते आता कुठेतरी खरे होताना दिसतंय असं मला दादा माहिती मिळतेय. कोणत्या विभागात म्हणतो मी, प्रशासनाच्या आणि शासनाच्या कोणीतरी असतो की ज्याला वाटत नाही गरिबाच्या लेकरासाठी लढतोय. माहिती मला सांगाय, कोणच्या नेत्यापाशी कोणी असते काही करायला लागला तर तिथल्याला वाटत नाही गरिबाच्या लेकरासाठी करतोय. आपल्याला जर गोष्ट कळाली तर सांगायची. गावात असो, शहरात असो किंवा कुठल्या विभागात असो, तिथे थोडे झाले की ते लोक मला सांगतात, इथून मागचे माहीत झाले, मी बोललो ते लगेच मागं सरले. आता हे असं शिजून ठेवलंय खूप, पण आता हे सगळेच येणार आहेत. यांना सुट्टी नाही. आता सुरुवात झाली, आता सुट्टी नाही, ते सगळेच यायला लागले. आता हळूहळू केले करायला गेले, उल्कासाठी पैशा पाण्याच्या आशेने करायला गेले, त्यांना काय माहीत इतके होईल म्हणून. असे बरेच आहेत. आमचे कार्यकर्ते फोड, ते फोड्या नेत्याच्या बाजूने पत्रकार परिषद घे, याच्या गाडीत तिकडे भाषण कर किंवा असे काही रचव. आता त्यांचे डोळे उघडतील. आपण आपले संसार, आपली कष्ट करावं, आपली सुखाने भाकर खावं. कोणत्या नेत्याचं ऐकून आपण उगाच जरा पाटलावरती आरोप करत बसायचे किंवा त्यांचे काही नसताना द्यायचे आणि हे आपल्या अंगात येते तर आपला संसार बर्बाद होतोय. आता इथून पुढे जे आहेत ना, त्यांचे डोळे उघडणार आहेत. बघा, आता हे ज्या गोळा केलेल्या टीम आहेत राजकीय नेत्यांनी, या सगळ्या उद्ध्वस्त होणार नाही, सगळ्या झिलात चढणार आहेत. नसता त्यांनी शान व्हावे, आपली सुखाची भाकर, सुखाचा संसार मोठा करावा आणि आपण आपले काम करावे. या भानगडीत त्यांनी पडू नये. माझा सल्ला आहे त्यांना की तुम्ही त्यांच्या आमिषापोटी दहा पाच रुपयासाठी जर काही करायला जाताल तर आयुष्याला मुकताल, आयुष्यभर जेलमध्ये सोडून राहावं लागणार आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही उगच त्यांच्या नादी लागून पुढच्या टोळ्या टीम जमलेल्या सुधरा. सुधरायला चान्स आहे, सुधरा. माझ्या वाटेवर येऊ नका. तर अडीच कोटी रुपयाची किंमत देखील माहिती आहे. यावर दादा म्हणाले, लई मोठी आहे. मी त्याचं रेकॉर्डिंग ऐकतोय, हे सगळे ऐकत म्हणून मी आज काही बोलणार नाही. मी उद्या सकाळी आठ वाजता सगळे मांडतो, नावानिशी मांडतो. फक्त एकच म्हणणं आहे, आमचे गृहमंत्रालय म्हणजे फडणवीस साहेबांना यात आता भारताने लक्ष घालणे गरजेचे आहे. याला किती वेळेस माफ करणार? असं जर होत राहिले तर सरकारला सुद्धा बट्टा आहे, डाग आहे. त्यामुळे आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा. आमचे सांगायचे काम होते, आम्ही ते सांगितले. आम्ही सांगितले असे झाले, बघा चौकशी करू, तुम्ही अटक करा, चौकशीला घ्या, त्याला नका घेऊ, आमचे काय नाहीये, आमचे काम आम्ही केले, तुम्हाला सांगायचे. त्यांना मी कायद्याला मानतो, लोकशाहीला मानतो.
पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री भक्तीत उच्चस्तरीय किंवा सखोल तपास करायचा का? यावर दादा म्हणाले, मला तर वाटते शेवटच्या बोर्डापर्यंत कोणीही असू द्या, जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धरून ओढून आणतील इथपर्यंतची खात्री आहे. नाही झाले तर पुढे बघू. नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का? जो कोणी आहे नाव न घेता. यावर दादा म्हणाले, हे बघा, मी कधी काय म्हणतात ना ते बोलायला लागलो ना पोटात ठेवतो आणि इकडे ठेवतो. उद्या सरळ करणार मी सगळे, काय सगळे क्लिअर. काय ते करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवेल, गृहमंत्रालय ठरवेल, मुख्यमंत्री ठरवतील, फडणवीस साहेब ठरवतील, आमचे शिंदे साहेब आहेत, अजितदादा लक्ष ठेवून असतील याच्यावरती. बघूया काय काय होते काय काय नाही. सांगण्याचे काम होते, प्रशासनाला अगोदर सांगणे गरजेचे होते. जर तुम्हाला माहीत झाले तर तुम्ही का सांगितले नाही? म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पूर्ण केली. मी त्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग, त्याच्यात तपास सुरू आहे, त्याच्यावरती आता ते सकळ घेतील ना सगळे. उद्या सकाळी आठ वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे. काय काय तुम्ही सादर करणार? नाही, आता सकाळी सगळे देतो तुमच्या समोरच. आठ वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोरच सगळे होणार. एक सांगतो बेटा, तू लई चूक केली, लई चुकीच्या ठिकाणी हात टाकला. तो नेता म्हणूनच वागायला पाहिजे होते, तू खूप चूक केली आत. जालना पोलिसांच्या ताब्यात चौकशी सुरू आहे. यावर दादा म्हणाले, चौकशी बघा ती तपासाचा भाग आहे, पोलीस प्रशासन सगळ्या ताकदीने करतायत. जालन्याचे एस पी साहेब स्वतः लक्ष त्यात, त्यामुळे ते शेवटपर्यंत जातील, आम्हाला कसली शंका नाही. शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार, मधल्या कोणाला सोडणार नाही, कारण त्याच्यात रेकॉर्डिंग यात त्याचे व्हिडिओसुद्धा आहेत, त्यामुळे ते आता कुठेही झाकू शकत नाही ना कोणाला टाळता येत नाही. तशा बैठका आत्ता झालेल्या जाऊ द्या, मी ते उद्याच्याला सविस्तर सांगतो, मग ते आता सांगण्यात येईल. उद्या पत्रकार बांधवांसमोर सगळे सांगतो मी. त्यामुळे पोलीस प्रशासन जालना.